नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे राजकारणामध्ये एकमेकाशी हात मिळवून आगामी महापालिका निवडणुका लढवतील आणि सगळ्यांना पाणी पाजतील या आशेवर अनेक पत्रकार आणि मीडियातले लोक इतके उतावळे इतके उतावळे झालेले आहेत की जणू काय आपणच ठाकरे आहोत अशा पद्धतीत ते ठाकरे ब्रँडचं गुणगान करत रमलेले असतात. त्यांनी कधीच ठरवून टाकले की दोन ठाकरेंनी एकत्र यायचंय आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे यांना चॉईस नाहीये. या पत्रकारांना खरं ठरवण्यासाठी तरी, अशा विश्लेषकांना खरं ठरवण्यासाठी तरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना एकत्र यावं लागेल. उबाठा शिवसेना आणि मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना एकत्र यावंच लागेल. आणि नाही आले तरी हे कल्पना विश्वामध्ये रममाण होऊन त्या दोघांना कान धरून एकत्र आणून बसवणार, त्यांच्याकडून निवडणुका लढवून घेणार, त्यांना निवडणुका जिंकण्यासाठी कल्पना विश्वामध्ये भ्रामक महापालिका निवडणूक सुद्धा उरकून घेणार आणि त्यामध्ये ठाकरे बंधूंचा, ठाकरे ब्रँडचा महापौर सुद्धा मुंबई महापालिकेत आणून बसवणार आणि त्यासाठी कल्पनेतली एक चौथी, पाचवी, सहावी मुंबई सुद्धा निर्माण करतील असे विश्लेषक सध्या मोकाट सुटलेले आहेत. हे लोक एक गोष्ट विसरतात की राज ठाकरे असोत, उद्धव ठाकरे असोत किंवा मोदी, शहा आणि फडणवीस, शरद पवार असोत, हे तुमच्या बुद्धिबळाच्या पटावरची प्यादी नाहीत. ते चांगले आहेत की वाईट आहेत, प्रामाणिक आहेत की लबाड आहेत, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. ती जिवंत माणसं आहेत आणि त्यांना मानणारा हजारो हजारो लाखो लाखो माणसांचा जमाव आहे. खेड्यापाड्यापासून शहरापर्यंत या सगळ्या पक्षातल्या राजकीय नेत्यांना आपले भाग्य विधाते समजणारे हजारो लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचे समर्थक आहेत, त्यांचे पाठीराखे आहेत, त्यांचे मतदार आहेत. आणि त्या मतदारांच्या बळावर ह्या लोकांनी स्वतःला राजकीय नेता म्हणून मान्यता मिळवली आहे, आपले आपले पक्ष बनवलेत किंवा चालवलेले आहेत. ते काही मुठभर पत्रकार आणि विश्लेषक यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी आपले पक्ष बनवलेले किंवा चालवलेले नाही किंवा त्यासाठीचे निर्णय हे अशा पत्रकारांच्या इच्छा आहेत आणि त्या इच्छा पूर्ण केल्या पाहिजेत. म्हणून एखादी आघाडी बनवायची किंवा एखादी आघाडी मोडायची किंवा एखाद्या पक्षातून बाहेर पडायचं आणि दुसऱ्या पक्षात जायचं, हे पत्रकारांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, विश्लेषकांच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी असं कुठलाही पक्ष किंवा कुठलाही नेता करत नाही, हे पहिलं लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही स्कीम ऑफ थिंग जे आहे तुमच्या कल्पनेमध्ये, भले ठाकरे ब्रँड आहे आणि दोन ठाकरे एकत्र आले की प्रचंड मोठी राजकीय उलथापालथ होईल, हे तुमच्या कल्पनेत असलं तरी तुमच्या कल्पनेत कुठचेही परिणाम दुष्परिणाम नसतात. ते जे नेते असतील, ते जे पक्ष असतील, त्यांना व्यवहारातले सुपरिणाम किंवा दुष्परिणाम भोगावे लागतात. चांगले असतील तर कोणी बोलत नाही, पण वाईट परिणाम असतील तर त्याच्या यातना त्यांच्या नशिबी येतात. तुम्ही हात झटकून मोकळे व्हाल. आठवतं तुम्हाला असाच एक मोठा दिवस राष्ट्रीय पातळीवर राजकीय विश्लेषण करणारा, सेफॉलॉजी करणारा योगेंद्र यादव नावाचा बुद्धिमंत आहे. त्या किसान आंदोलनामध्ये अतिशय आक्रमकपणे शेतकऱ्यालाही लाजवील इतका शेतकरी होऊन तावा तावात बोलणारा योगेंद्र यादव आठवतो तुम्हाला? शेतकरी भूमिकेत गेला की तो विसरतो की आपण प्राध्यापक आहोत, आपण सेफॉलॉजिस्ट आहोत. आणि एवढे सगळा आटापिटा प्रयास करून जेव्हा परत एकदा भाजप निवडून आला तेव्हा योगेंद्र यादव काय म्हणाला होता, आम्ही ग्राउंड तयार केलं होतं, आम्ही पिच तयार केलं होतं, पण ते खेळले नाही. हा, मग ते खेळणार आहेत ना, मग त्यांना विचारा तुम्हाला कसं ग्राउंड पाहिजे आणि मग बनवा. ते ज्या पद्धतीने खेळ करू शकतात त्या पद्धतीचं पिच किंवा खेळपट्टी तुम्ही बनवली नाहीत तर त्यांच्या पद्धतीत खेळून ते तोंडघशी पडतात. कारण त्यांना अडचणीत आणणारं पीच तुम्ही बनवलंय, कारण तुमच्या कल्पना आणि इच्छा आहे त्याप्रमाणे तुम्ही पीच बनवणार. पण तो गोलंदाज, तो फलंदाज हा त्या खेळपट्टीवर कम्फर्टेबल नसतो. आणि म्हणून असले विश्लेषक असतात, ते कल्पना विश्वात वावरतात आणि त्यांच्या नादी लागलेले राजकीय नेते आपल्या आयुष्याची माती करून घेतात. उद्धव ठाकरे हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. आता हे सगळा माहोल बनवला, चला त्या वरळी डोममध्ये दोन बंधू एकत्र आले, पण तरीही राज ठाकरे यांनी परत परत साफ भूमिका मांडली की मराठी अस्मितेसाठी, मराठी भाषेसाठी एकत्र आलो, दोन पक्ष एकत्र आले किंवा त्यांची युती झाली असं बिलकुल नाहीये, हे सांगून टाकले ते. याचा अर्थ काय होतो?
मग विचार करायचा की एवढा गाजावाजा होतोय, एवढं वातावरण तयार होतंय, तरीही दोन भाऊ किंवा त्यांचे पक्ष एकत्र का येत नाही? निवडणुकीला आता किती शिंग राहिली, किती दिवस राहिले? महापालिका निवडणुका मी आज बोलतोय तेव्हा सुप्रीम कोर्टाने वॉर्निंग दिली, 31 जानेवारीच्या आत महाराष्ट्रातल्या सगळ्या स्थानिक संस्थांच्या निवडणुका झाल्या पाहिजेत. याचा अर्थ सरळ आहे, 4 महिने मुदत 4 महिन्याची आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, सप्टेंबर अर्ध्यापेक्षा अधिक संपलेला आहे. मग दोन ठाकरे बंधू एकत्र येऊन का करू शकत नाहीत? काल परवाची गोष्ट आहे, कौटुंबिक भेट म्हणून उद्धव ठाकरे हे शिवतीर्थवर गेले काकी आणि मावशीला भेटायला, पण बंद दरवाजा आड दोन भावामध्ये राजकीय चर्चा झाली, हे बाहेर आलेलं आहे, कुजबूज झालेली आहे. पण मग आघाडी का जाहीर होत नाही? हा, मग त्याच्यासाठी प्रत्येक जण आपापली अक्कल चालवतो की काय त्या हिंदुत्ववादी, कट्टर हिंदुत्ववादी भूमिका घेतलेल्या राज ठाकरेंना सोबत घेतलं तर उद्धव ठाकरेंची मुस्लिम मतं जाऊ शकतात आणि मुस्लिम मतांना चुचकारणारे उद्धव ठाकरे आहेत म्हणून त्यांच्याबरोबर गेलं तर राज ठाकरे यांचं नुकसान होऊ शकतं. असा जो गोलमाल गोंधळ आहे त्यामुळे अडचणी निर्माण झाल्यात असंही एक सांगितलं जातं. मुद्दा तेवढा नसतो मित्रा. तुम्ही ज्या चर्चा करता त्या तळागाळापर्यंत पोहोचतात असं नाही. हा, मुस्लिम मतांचं ठीक आहे, कारण मुस्लिम मतांचं जे काय देवाणघेवाण चालते ही राजकीय विश्लेषकांच्या विश्लेषणातून होत नाही, त्याला मशिदीतून जो आदेश दिला जातो त्याप्रमाणे ती मतं वळतात. ती अगदी हिरवा झेंडा असलेल्या पक्षाला धक्का देऊन भगव्या झेंड्यालाही दिली जातात, कारण मशिदीतून तसा आदेश आलेला असतो. त्याचा थांग पत्ता मीडियाला लागत नाही, पण माउथ पब्लिसिटी, सांगोवागी या गोष्टी होतात. बाकीच्यांचं तसं नाहीये. हिंदू असतील, ख्रिश्चन असतील, त्यांच्यामध्ये एवढा हा गवगवा नसतो, दलित वगैरे. तर सांगायचा मुद्दा असा की मीडिया आणि विश्लेषक यांना कितीही जरी घाई झालेली असली तरी दोन ठाकरे बंधू एकत्र येत नाहीत, त्याचं कारण वेगळं आहे आणि ते शोधण्याचा आणि समजण्याचा, अधिक समजून घेण्याचा प्रयत्न आवश्यक आहे. तर कळेल की ठाकरे ब्रँड म्हणून सगळे बंधू एकत्र का येत नाही. त्याचं पहिलं कारण असं आहे की ठाकरे हा ब्रँड, जसं परवा फडणवीसांनी सांगितलं की बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, पण बाळासाहेब गेल्यानंतर तो ब्रँड राहिला नाही. जसा धीरूभाई अंबानी हयात असताना रिलायन्स हा ब्रँड होता, पुढल्या काळात त्यांच्या पुढच्या पिढीतल्या भावंडांमध्ये जी भांडणं झाली आणि सगळ्या मालमत्तेची वाटणी झाली, त्यामध्ये दोघांनाही रिलायन्स ब्रँड वापरण्याची मुभा होती. अनिल अंबानी असो, मुकेश अंबानी असो, दोघेही रिलायन्स हा ब्रँड आणि त्याचं काय प्रतीक असेल ते वापरू शकत होते. पण अनिल अंबानींना तो ब्रँड वापरता आला नाही, त्याची प्रतिष्ठा राखता आली नाही, विश्वासार्हता राखता आली नाही आणि अनिल अंबानी आपला सगळा व्यवसाय हा देशोधडीला लावून बसले. दुसरीकडे तो ब्रँड असताना सुद्धा मुकेश अंबानी यांनी मिळालेल्या ब्रँडचा फायदा घेत घेत स्वतःचा जिओ हा दुसरा ब्रँड उभा केला. आज रिलायन्स याचा जेवढा गाजा होत नाही तेवढा गाजावाजा जिओचा होतो आणि ते लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड आज घडीला 3 गटामध्ये विभागला गेलेला आहे. एक डायरेक्ट मुलाला मिळालेला वारसा किंवा मुलाकडे दिलेला वारसा त्याला टिकवता आला नाही. पुतण्या बाळासाहेबांच्या हयातीमध्ये वेगळा झाला, त्याला आरंभिक यश मिळालं पण ते त्याला पचवता आलं नाही. आणि तिसरा विचारांचा वारसा जो घेऊन एकनाथ शिंदे हे 40 आमदारासकट बाजूला झाले आणि त्यांनी त्यावर विधानसभा निवडणुकीत मतदाराचं शिक्कामोर्तब करून घेतलं. आणि आज अधिकृत शिवसेना, जर ठाकरे हा ब्रँड असेल, बाळासाहेब हा ब्रँड असेल, तर तो राज किंवा उद्धव यांच्याकडे नाहीये. तो ब्रँड म्हणजे विश्वासार्हता ती कोणाकडे? एकनाथ शिंदेकडे. आणि त्यामुळे ठाकरे या नावावर मतं पडतात, ठाकरे ब्रँड म्हणून मतं पडतात, तर ती आता 3 गटात विभागली गेलेली आहेत आणि त्यातला मोठा हिस्सा महाराष्ट्रात मोठा हिस्सा हा एकनाथ शिंदेकडे आहे. आणि मुंबईमध्ये जी बाळ ठाकरे नावाची, बाळासाहेब ठाकरे नावाची मतांची मतपेढी आहे ती 3 तुकड्यात आहे. त्यातले 2 मोठे तुकडे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे आहेत. फार थोडा हिस्सा, ज्याला आपण सहानुभूतीचा हिस्सा म्हणू, तो राज ठाकरेकडे. त्यामुळे 2 ठाकरे बंधू एकत्र आले तरीही मूळच्या अखंड शिवसेनेची जी काय मतं होती किंवा ब्रँड व्हॅल्यू होती ती सगळीच्या सगळी ठाकरे बंधूंकडे येत नाही. त्याचा व्यवहारी वारसा, वैचारिक वारसा हा एकनाथ शिंदेकडे गेलाय, तो फक्त नाव आणि चिन्हापुरता मर्यादित नाहीये. आणि म्हणूनच विधानसभा निवडणुकीनंतर मोठ्या प्रमाणात मुंबईचे, ठाण्याचे किंवा इतर ठिकाणचे मोठ्या प्रमाणावर उबाठातले पदाधिकारी हे हळूहळू करत एकनाथ शिंदेकडे निघून गेले, कारण त्यांना कळतंय की वारं कुठल्या दिशेने वाहत आहे. पण हा विषय बाजूला ठेवा, दोन ठाकरे बंधू एकत्र का येत नाहीत हा आपल्या समोरचा यक्ष प्रश्न आहे. आणि जे उतावळे झालेत त्यांच्यासाठी तर सतत रडकुंडीला आणणारा प्रश्न आहे. आले, उद्या घोषणा होणार, दसऱ्याच्या सभेला, विजयादशमीच्या शिवसेना उबाठा मेळाव्याला राज ठाकरे हजेरी लावणार, त्यांना आमंत्रित करणार. अजूनही तसं काही झालेलं नाही. उद्धव ठाकरे शिवतीर्थावर गेले म्हणजेच विजयादशमीच्या मेळाव्याचं आमंत्रण द्यायला गेले. इथपर्यंत अनेक लोकांनी बातम्या देऊन टाकल्या, ब्रेकिंग न्यूज करून टाकल्या, पण तसं काहीही अजून बाहेर आलेलं नाही. एक आठवडा उलटून गेला तरी. मग प्रश्न असा येतो की घोडं कुठे अडले, गाडी कुठे अडकली आहे? दोन भावांच्या दोन पक्षांची आघाडी किंवा युती व्हायला गाडं अडलं कुठे? तर कुठल्याही आघाडीमध्ये जे आता बिहारमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दल यांची आघाडी कुठे लटकून पडली आहे कंदिलासारखी? जागा वाटपावर. तिथे NDA, नितीशचा पक्ष, भाजप आणि इतर छोटे मोठे पक्ष, चिरागचा वगैरे यांचं पण गाडं अजूनही लटकलेलं आहे जागा वाटपावर. 2 किंवा 4, 5, 7 जेवढे पक्ष एकत्र येऊन जेव्हा आघाडी बनवली जाते, युती केली जाते, तेव्हा सगळ्यात मोठा मुद्दा येतो अडचणीचा, तो जागा वाटपाचा असतो. कारण प्रत्येक पक्षाकडे कमी अधिक प्रमाणामध्ये आपापल्या प्रभाव क्षेत्रात दीर्घकाळ काम केलेले इच्छुक उमेदवार असतात. मोठे पक्ष असतात. आता उदाहरणार्थ महाराष्ट्रात भाजप, एकनाथ शिंदे, अजितदादा यांचे पक्ष घेतले तर भाजपकडे 288 विधानसभेच्या जागांपैकी 200 225 जागी पडायला का होईना पण उमेदवार व्हायला उमेदवार असतात. अगदी 288 जागी असतात. 2019 मध्ये आपण उद्धव ठाकरेंचं बघितलं. उद्धव ठाकरेंकडे ऐन वेळेला सुद्धा 225 पेक्षा अधिक उमेदवार विधानसभेला उभे राहिले. तेव्हा जागा वाटप जे असतं ते जागा वाटप आघाडी केल्यानंतर अवघड होऊन जातं.
आणि म्हणूनच राज ठाकरे आज भले त्यांचा एकही आमदार नसेल, नगरसेवक तर कुठेच शिल्लक राहिलेले नाहीत, अशा वेळेला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यायचं असेल तर त्या दोघांना मुंबई, ठाणे किंवा ज्या महापालिका आहेत जिथे त्यांचं प्रभाव क्षेत्र आहे तिथे आपापले उमेदवार उभे करायचे आणि मग अधिकाधिक जागा वाटपामध्ये अधिकाधिक उमेदवार आपले देता आले तर अधिक संख्येने निवडून आणता येतील आणि मग सत्तेच्या वाटपामध्ये अधिकचा हिस्सा मागता येईल. हे प्रत्येकाच्या डोक्यात असतं. ते अगदी संपलेला पक्ष म्हटलं तरी राज ठाकरेंच्याही डोक्यात असतं आणि कालपर्यंत सत्तेत असलेला पक्ष म्हणून उद्धव ठाकरेंच्याही डोक्यात असतं. आणि म्हणून सगळा मुद्दा अडतो कुठे येऊन, गाडा अडतो कुठे, तर जागा वाटप. ठाकरे बंधू वगैरे ठीक आहे, भावना वगैरे ठीक आहे, कौटुंबिक जिव्हाळा वगैरे ठीक आहे, पण जेव्हा जागा वाटपाचा विषय येतो, मुंबईमध्ये 227 वगैरे वॉर्ड काय ते नगरसेवकाचे असतील किंवा ठाण्यामध्ये आणखीन काय 125 वगैरे असतील, आणखीन कुठे कल्याण, तिथे आपल्या पक्षाला अधिकाधिक जागा मिळाव्या म्हणजे आपले अधिक उमेदवार, ही जी गोष्ट आहे तिथे ठाकरे बंधूंचं गाडं अडलेलं आहे. आणि जी मला सूत्रांकडून माहिती मिळाली त्याप्रमाणे राज ठाकरे यांनी किती आपली ताकद नसली तरी एक गोष्ट साफ साफ सांगितलेली आहे की 70 ते 80 जागा दोन भावांची आघाडी झाली तर मनसेला मिळाली पाहिजे. 70 ते 80 जागा ही राज ठाकरेंची अट उद्धव ठाकरेंसाठी अडचण झालेली आहे. ते हिंदीमध्ये म्हणतात ना, गले की हड्डी ना उगलते बनतीये ना निगलते बनतीये. घशात अडकलेलं हाडूक असतं, ते आत गिळलं पण जात नाही आणि बाहेर ओढून काढता येत नाही. तसा हा जागा वाटपाचा जो विषय आहे ते दोन ठाकरे बंधूंच्या मिलनात जागा वाटप हा अडचणीचा विषय झालेला आहे. राज ठाकरेंची जी मागणी आहे ती कोणालाही अवास्तव वाटेल, पण एक गोष्ट साफ आहे, त्यांनाही कळतंय की आपली ताकद कमी असली तरी आपल्याला पक्ष नव्याने उभा करायचा आहे आणि नव्याने पक्ष उभा करायचा असेल तर अधिकाधिक उमेदवार उभे करता आले पाहिजे. उबाठा शिवसेनेबरोबर हातमिळवणी केली आणि 70-80 जागा लढवल्या तर कमीत कमी 25-30 जागा जिंकून येण्याची शक्यता राज ठाकरेंना वाटत असेल तर ते गैरलागू नाहीये. जर उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या मदतीने 80-90 जागा जिंकायची स्वप्न बघत असतील तर मग राज ठाकरे सुद्धा 25-30 जागा जिंकण्याची अपेक्षा आणि आकांक्षा बाळगत असतील तर त्याला गैरलागू म्हणता येणार नाही. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासमोर सगळ्यात मोठा अडचणीचा विषय आज काय झालेला असेल, जर माझी माहिती खरी असेल, मला सूत्रांकडून मिळाली ती, तर 70-80 जागा राज ठाकरेंना द्यायच्या तर जवळजवळ तीनातली एक जागा राज ठाकरेंकडे जाते, म्हणजे उरल्या साधारण 150च्या आत जागा, आणि त्या 150च्या आत जागा लढवून सगळीकडे आपली तेवढी ताकद नाहीये, त्यामुळे निम्मे जिंकल्या तरी फार तर 60-70 जागा होतात, आणि त्या जागा परत जिंकायच्या कुठल्या आहेत आणि हरायच्या कुठच्या आहेत हे पण असतं. त्यामुळे जिंकायच्या जागा आपल्याकडे जातं जिथे प्राबल्य नाहीये. 227 जागा लढवणं सोपं असतं, पण त्या 227 मध्ये 100-125 जागा तुम्ही जिंकण्यासाठी लढत असता आणि त्यातल्या 80, 90, 70 मिळतात. आणि त्यामुळे जर जिंकायच्या जागा या 200 किंवा 150 जागांमध्ये समजा राज ठाकरेंची अपेक्षा पूर्ण करून एकशे काय त्या 40-50 जागा लढवल्या आणि त्यामध्ये 70 जागा पडायच्याच असतील तर लढायच्या आणि त्यातून जिंकायच्या, तर ती संख्या 50 पर्यंत खाली येते. आणि म्हणून राज ठाकरे यांनी जी 70 ते 80 जागांची अपेक्षा व्यक्त केली तिथे ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाचं गणित अडकलेलं आहे. बाकी भावना जिव्हाळा ठीक आहे, गाडं कुठे अडले तिकडे बघा, नुसते पंख फडफडवत ब्रँड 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 म्हणून विश्लेषकांनी नाचण्याची गरज नाही, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना होण्याची गरज नाही. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.